शुक्रवारी अकिवाट बस्तवाड रस्त्यावर महापुराच्या पाण्यात ट्रॅक्टर ट्रॉली पलटी होऊन कृष्णा नदीत दोघेजण बेपत्ता झाले होते. बेपत्ता झालेल्या दोघांपैकी माजी सरपंच अण्णासाहेब हसुरे यांचा मृतदेह शनिवारी दुपारी 12 वाजण्याच्या दरम्यान वजीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी शोधून काढला. तर माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार यांचा शोध अद्यापही लागला नसून NDRF rescue फोर्सच्या जवानांनी पुन्हा तिसऱ्या दिवशी ही शोध मोहीम राबवली. आज रविवारी सकाळपासून प्रशासनाच्या सूचनेनुसार पुन्हा बोटींची मोहीम सुरू करण्यात आली आहे. ट्रॅक्टर ट्रॉली पलटी होऊन झालेल्या दुर्घटनेत एकूण 8 जणांचा समावेश होता. त्यापैकी 5 जण सुखरूप बचावले असून उपचारादरम्यान शुक्रवारी सरपंच वंदना पाटील यांचे पती सुहास पाटील यांचा मृत्यू झाला होता. आज रविवारी संध्याकाळीपर्यंत बेपत्ता इक्बाल बैरागदार यांचा शोध लागेल अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.